नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा Digital Shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. रोजच्या रोज कोथिंबीरचे चढउतार किंवा बाजारभाव पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सुरुवात करणार आहे आपण कोल्हापूर बाजार समितीपासून. आवक होती 23 क्विंटलची, कमीत कमी दर होता 7500, जास्तीत जास्त 21,000 रुपये प्रति क्विंटल, म्हणजे 210 रुपये प्रति किलो. कोथिंबीरचे भाव भयानक वाढलेले आहेत. धाराशिव बाजार समितीमध्ये 759 नगांची आवक झाली होती. कमीत कमी दर होता 1200 रुपये, जास्तीत जास्त 2550 रुपये प्रति शेकडा. पुणे मांजरीमध्ये 32,800 नगांची आवक झाली होती. कमीत कमी 15 रुपये दर होता, जास्तीत जास्त 30 रुपये प्रति नग. पुढील बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. आवक आहे 11,400 नगांची, कमीत कमी 600 रुपये, जास्तीत जास्त 1000 रुपये प्रति शेकडा. खेडची आवक होती 3000 नगांची, कमीत कमी दर 1500, जास्तीत जास्त 2500 रुपये प्रति शेकडा. पुढील बाजार समिती आहे श्रीरामपूर. आवक होती 500 नगांची, कमीत कमी दर 15, जास्तीत जास्त 19 रुपये प्रति नग. राहताची आवक होती 1400 नगांची, कमीत कमी 15, जास्तीत जास्त 50 रुपये प्रति नग. कल्याणची आवक धावत आहे 3 नगांची, कमीत कमी 20, जास्तीत जास्त 30 रुपये प्रति नग. काळमेश्वरची आवक आहे 13 क्विंटलची, कमीत कमी दर 5535, जास्तीत जास्त 6000 रुपये प्रति क्विंटल. अकलूजची आवक होती 1800 नगांची, कमीत कमी दर 20-30, जास्तीत जास्त 40 रुपये प्रति नग. सोलापूरची आवक आहे 4042 नगांची, कमीत कमी 1000, जास्तीत जास्त 2200 रुपये प्रति शेकडा. जळगावची आवक आहे 24 क्विंटलची, कमीत कमी दर 4000, जास्तीत जास्त 6000 रुपये प्रति क्विंटल. पुण्याची आवक होती पुणे बाजार समितीमध्ये 1,21,720 नगांची आवक झाली होती. कमीत कमी दर 10 रुपये होता, जास्तीत जास्त 32 रुपये प्रति नग दर हायेस्ट दर पुण्यामध्ये होता. पुणे खडकीमध्ये 500 नगांची आवक झाली होती. कमीत कमी दर 13 रुपये, जास्तीत जास्त 15 रुपये प्रति नग. पुणे पिंपरीमध्ये 1400 नगांची आवक झाली होती. कमीत कमी 11 रुपये होता, जास्तीत जास्त 18 रुपये प्रति नग. पुणे मोशीमध्ये 12,700 नगांची आवक झाली होती. कमीत कमी दर 15 रुपये होता, जास्तीत जास्त 30 रुपये प्रति नग. नागपूर बाजार समितीमध्ये आवकेत घट आहे. 300 क्विंटलची आवक झाली होती. कमीत कमी दर 5000, जास्तीत जास्त 7000 रुपये प्रति क्विंटल. मुंबई बाजार समितीमध्ये 472 क्विंटलची आवक होती. कमीत कमी 1500, जास्तीत जास्त 3500 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती मंगळवेढ्यामध्ये 3515 नगांची आवक झाली होती. कमीत कमी 9, जास्तीत जास्त 22 रुपये प्रति नग. कामठीमध्ये 3 क्विंटलची आवक झाली होती. कमीत कमी दर 5500, जास्तीत जास्त 6500 रुपये प्रति क्विंटल. हिंगणामध्ये फक्त 3 क्विंटलचीच आवक झाली होती. कमीत कमी 7000, जास्तीत जास्त 15,000 रुपये प्रति क्विंटल. काल नाशिक बाजार समितीमध्ये काल संध्याकाळचे बाजारभाव उशिरा अपडेट होत असतात, तिथे 492 क्विंटलची आवक झाली होती नाशिकमध्ये. कमीत कमी दर होता 6000 आणि जास्तीत जास्त दर होता 8800 रुपये प्रति क्विंटल. जुन्नर नारायणगाव बाजार समिती कालचे संध्याकाळचेच भाव आहेत, तिथेसुद्धा 90,300 नगांचीच आवक झाली होती फक्त. कोथिंबीरच्या आवकेत घट आहे तिथेसुद्धा. कमीत कमी दर होता 1200 रुपये आणि जास्तीत जास्त 6800, 1 रुपये प्रति शेकडा म्हणजे 68 रुपये प्रति नग. कोथिंबीरचे भाव कालच्या तुलनेत 1000 ते 10 रुपये प्रति नग वाढलेले आहेत. रोजच्या रोज कोथिंबीरचे दर वाढत आहेत. हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान. धन्यवाद.